दाताला किंवा दाढेला लागलेली कीड, पिवळे झालेले दात, सुजलेल्या हिरड्या किंवा हिरड्यामधून रक्त येत असेल, दात लूज वाटत असतील, दात दुखत असतील किंवा तोंडाचा घाण वास येत असेल किंवा थंड गरम खाल्ल्यावर दात दुखणे, तर अशा प्रकारचे वेगवेगळे त्रास दूर करण्यासाठी आज मी तुमच्यासोबत दोन घरगुती उपाय शेअर करणार आहे. या उपायानंतर पाच मिनिटातच तुम्हाला एवढा छान आराम भेटेल, दाढ दुखायची थांबते, पिवळे दात पांढरे होतात, इतर सर्व त्रास हळूहळू कमी व्हायला लागतात. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहे, एकही रुपया खर्च होणार नाही आणि सर्व तुमचे जे त्रास आहे, दुखणं आहे ते कमी होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर, कारण की स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे भविष्यात तुम्हाला अशा प्रकारचे त्रास होणार नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे अर्धा ग्लास पाणी. इथे तुम्ही एक ग्लास पाणी देखील घेऊ शकता. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. अद्रक अजिबात स्किप करू नका, अद्रक वापरणं गरजेचं आहे, कारण की अद्रकीमध्ये जिंजरोल्स नावाची जी प्रॉपर्टी असते ती आपल्या शरीरातील बॅक्टेरिया संपवण्याचं काम करते. जसं की आता सर्दी खोकला झालं की आपण अद्रकचा काढा घेतो, अद्रकचा चहा पितो. अद्रकचे भरपूर औषधीय गुण आहेत आणि त्याचसोबत जसं आपल्या दातांमध्ये काही प्रॉब्लेम झाला, दाताला कीड लागली, तोंडाचा वास येत असेल, दात पिवळे झाले असतील, तर त्यामध्ये एक प्रकारचा बॅक्टेरिया तयार झालेला असतो आणि त्या बॅक्टेरियाला संपवण्यासाठी अद्रकीमध्ये असलेला जिंजरोल्स नावाचा जो पदार्थ आहे, प्रॉपर्टी आहे, ती आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरते. तर इथे आपल्याला अद्रकचा छोटासा तुकडा वापरायचा आहे, त्याला तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे कट करून जरी घेतलं तरी चालेल. आणि इथे अद्रक जी आहे ती आपल्याला जास्त किंवा कमी असं न वापरता एक छोटा तुकडा अर्ध्या ग्लासासाठी एवढीच वापरायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मीठ. अगदी छोटा अर्धा चमचा मी इथे मीठ घेतलेला आहे, कारण की अर्धा ग्लासच पाणी आहे. पाणी जर जास्त असेल तर मिठाचं प्रमाण आणि बाकी वस्तू जास्त घ्या. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळायचा आहे, जास्त नाही, सात आठ थेंब जरी यामध्ये रस टाकला लिंबाचा तरी चालेल, किंवा वापरलेल्या लिंबाची साल जरी यामध्ये टाकली तरी उकळल्यानंतर याचा पूर्ण अर्क यामध्ये उतरू शकतो. त्यामुळे रस टाका किंवा लिंबाची साल टाका. तर त्यानंतर याला आपल्याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये आपण एक अजून एक वस्तू टाकणार आहोत जी की आपल्याला या प्रोसेस नंतर टाकायची आहे आणि ती खूप गरजेची देखील आहे. तर याला छान उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे, कारण की यामध्ये टाकलेली अद्रक यामध्ये छान पूर्णपणे मिक्स झाली पाहिजे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता छान याला उकळी आलेली आहे आणि एक लक्षात ठेवा, दोन टाइम ब्रश करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर दोन टाइम ब्रश करत नसाल तर तुम्हाला सध्या काही त्रास नसेल दातांसंबंधित, पण भविष्यात होऊ शकतात. सकाळी सर्वजण ब्रश करतात, पण रात्री झोपण्या अगोदर ब्रश करणं देखील गरजेचं असतं, कारण की दिवसभरामध्ये जे आपण खाल्लं आहे ते तसंच रात्रभर अन्नाचे कण आपल्या दातामध्ये अडकलेले असतात आणि ते पूर्ण रात्रभर तसेच राहतात. त्यामुळे आपल्या तोंडामध्ये बॅक्टेरिया निर्माण होतो, तोंडाचा घाण वास येणे, पिवळे दात होणे किंवा दात लूज होणे, दाढ किडणे या समस्या भविष्यात येतात आणि हळूहळू हा त्रास वाढत जातो. त्यामुळे दोन टाइम ब्रश करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर इथे बघा आता हे पाणी छान आपण उकळी येऊपर्यंत याला गरम केलं. गरम झालेलं पाणी गाळून आपल्याला एका ग्लासमध्ये काढायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्या. तर यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे देखील भरपूर औषधीय गुण आहेत आणि हळदीमुळे देखील बॅक्टेरिया नाहीसा होतो. त्यासोबतच तुमच्या हिरड्यावर सूज असेल, दातामधून रक्त निघत असेल तर ते देखील कमी होण्यासाठी आपल्याला इथे हळद खूप जास्त कामी येते, कारण की जखम भरण्याचं काम हळद करते. तर इथे आपल्याला अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, जास्त टाकायची नाही. अगदी इथे बघू शकता मी फक्त चमचा हळदीमध्ये थोडासा बुडवून यामध्ये ही टाकलेली आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्या. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला कधी कुठे कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण बऱ्याच वेळा काही अशा ज्या रेमेडीज असतात घरगुती त्यामध्ये चुका करतो आणि ह्या ज्या घरगुती उपाय आहेत ते अगदी पूर्वीपासून चालत आलेले आहेत. अगोदर काही डॉक्टर नव्हते, दात धुवून घेतले जात नव्हते, तर त्यावेळेस अशा प्रकारचे जे काही घरगुती उपाय होते ते करून सर्व समस्या घालवल्या जायच्या. आणि माझ्या आजीला मी खास विचारल्यानंतर तिने मला हे दोन्ही उपाय सांगितले जे की खूप जास्त परिणामकारक आहेत. आणि इथे बघू शकता आता हे पाणी असं आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला सहन होईल तेवढं पाणी कोमट करून घ्या. तुमच्या जर दाताला कीड लागली असेल, दाढ किडली असेल, दाढ दुखत असेल तर आपल्याला हे जे पाणी आहे ज्या साईडला दाढ दुखत आहे, किडलेली आहे त्या ठिकाणी पाणी साठवून ठेवायचं आहे. तुम्ही जेवढा वेळ ते पाणी त्या ठिकाणी साठवून ठेवाल तेवढं ठेवा आणि त्यानंतर पाणी थुंकून द्या. किंवा तुम्हाला जर पूर्ण दातामध्ये त्रास असेल, हिरड्या सुजल्या असतील, दातातून रक्त निघत असेल तर हे पाणी आपल्याला अशा प्रकारे इकडे तिकडे तोंडामध्ये फिरवायचं आहे. जेवढं तोंडामध्ये ठेवता येईल तेवढं ठेवा आणि नंतर काढून टाका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण प्रोसेस करायची आहे. हे आपल्याला दिवसातून चार ते पाच वेळा करायचं आहे. अगदी पहिल्या वेळेसच तुम्हाला फरक जाणवेल, पण पूर्ण त्रास नाहीसा करायचा असेल तर तुम्हाला दिवसातून चार ते पाच वेळा करावं लागेल. साधारण दोन दिवस तीन दिवस हा उपाय करा, सर्व त्रास दूर होतील. आणि जर जास्त त्रास नसेल तर दिवसातून दोन तीन वेळा जरी केलं तरी चालेल, पण जेवढं जास्त वेळा कराल तेवढा फरक लवकर पडतो. आणि दाढ दुखणं तर अगदी पहिल्याच वेळेस थांबतं. हे पाणी तुम्ही एकदाच बनवून दिवसभराचं ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वापरायचं आहे त्यावेळेस कोमट करून वापरा, थंड वापरायचं नाही. या पाण्याने गुळण्या करणं खूपच गरजेचं आहे, त्यामुळे नक्की या करा. आणि त्यानंतर आपल्याला आता ही पुढची प्रोसेस करायची आहे. त्यासाठी मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला अगदी थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. दात जर पिवळे झाले असतील, त्यासोबत दातामधून रक्त येत असेल किंवा तोंडाचा घाण वास येत असेल तोंड स्वच्छ केल्यानंतरही, तर तुमच्यासाठी हा उपाय खूप जास्त परिणामकारक ठरू शकतो. त्यासाठी इथे आपल्याला थोडासा खायचा सोडा घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडं थोडंसं घ्या. एक वेळ ब्रश करण्या इतकंच फक्त आपण हे घेणार आहोत. दोन व्यक्तीसाठी हवं असेल तर जास्त तुम्ही हे घेऊ शकता.
त्यानंतर इथे आपल्याला वापरायचा आहे लिंबू. लिंबाचा अगदी थोडासा रस आपण यामध्ये पिळणार आहोत. चार पाच थेंब मी यामध्ये लिंबाचे असे टाकणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायची आहे सर्वात महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे टूथपेस्ट. तुम्ही जे रेग्युलर ब्रश करण्यासाठी टूथपेस्ट वापरता ते आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये टाकायचं आहे. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला फ्रेश करायचा आहे आणि फ्रेश वापरायचा आहे, बनवून ठेवायचं नाही. आणि जसं की मी म्हणलं दोन वेळा ब्रश करा, दोन्ही वेळा याच पेस्टने आपल्याला ब्रश करायचा आहे. तुम्ही बघाल पहिल्याच वेळेस तुम्हाला खूप जास्त फरक जाणवेल आणि खूप जास्त त्रास नसेल, सुरुवातच असेल तर पहिल्याच वेळेस आराम पडतो. जास्त त्रास असेल तर एक दोन वेळा करावं लागेल. त्रास पूर्णपणे कमी झाल्यानंतरही दोन वेळा ब्रश करायचं सोडायचं नाही. रेग्युलर पेस्टने का होईना पण ब्रश नक्की करायचा. आणि हो, जेवण झाल्यानंतर दिवसभरामध्ये कधी तुम्ही काही खाल्लं की त्यानंतर गुळणा करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. यामुळे आपल्या दातामध्ये काही अन्नाचे कण अडकत नाहीत, बॅक्टेरिया तयार होत नाही आणि दात किडत नाहीत किंवा दाढ पूर्णपणे जसं खराब होते, कीड लागते किंवा नवीन बसवावी लागते, डॉक्टरकडे जावं लागतं, या सर्व त्रासापासून तुम्हाला दूर राहता येईल, कारण की यामध्ये खर्चही होतो आणि त्रासही होतो. त्यामुळे आजच हा उपाय करा, यामध्ये एकही रुपया तुमचा खर्च होणार नाही. अगदी दात तुमचे निरोगी राहतील. ओरल ज्या तुमचे प्रॉब्लेम आहेत, ओरल इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे निघून जातं. दाताला, दाढेला आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने व्यवस्थित पेस्ट लावून ब्रश करायचा आहे, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या, भविष्यात कधीच दाताच्या डॉक्टरला दाखवायची गरज पडणार नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.